Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा धाराशिव बसस्थानकाचे काम संथगतीने, प्रवाशांची गैरसोय. बसस्थानकाचे प्लॅटफॉर्मचे नूतनीकरणासाठी खड्डा खोदून ठेवल्याने वयोवृद्ध प्रवाशांची गैरसोय झाली आहे. गेल्या दोन महिन्यापासून काम थांबले असून या कामाकडे पाहण्यासाठी कोण वाली आहे का नाही, असा संतप्त सवाल प्रवाशातून केला जात आहे. परांडा बसस्थानकातून दररोज हजारो प्रवासी बसने प्रवास करतात. बसस्थानक परिसरातील व प्लॅटफॉर्मच्या नूतनीकरणाच्या कामासाठी ठेकेदाराने काम सुरू केले. अर्धवट काम सोडून ठेकेदारांनी आपली मशिनरी इतर ठिकाणी घेऊन गेल्याने काम अर्धवट रखडले आहे. बसस्थानकात खोदून ठेवलेल्या खड्ड्यामुळे वयोवृद्ध प्रवाशांना चढता उतरताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दररोज प्रवासी पडत असल्याच्या घटना घडत आहेत. याचे कोणाला काही देणे घेणे नाही. बसस्थानकातील जुने डांबरीकरणाचे प्लॅटफॉर्म मजबूत होते, कुठेही खड्डा पडला नव्हता. तरी देखील परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या प्लॅटफॉर्मची निविदा काढून काम हाती घेतले आहे. बसस्थानक परिसरातील जुने डांबरीकरण उकरून नवीन काँक्रिटीकरणाचे काम ठेकेदारांनी अर्धवट सोडून गेल्याने खोदून ठेवलेल्या खड्ड्यात वयोवृद्ध प्रवाशांचे, लहान मुलांचे शौचालयाकडे जाताना पडत असल्याच्या घटना घडत आहेत. प्रवाशांची गैरसोय थांबवावी आणि अर्धवट सोडलेले काम तात्काळ पूर्ण करावे, अशी मागणी प्रवाशातून व नागरिकातून होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.